वळूयात पुढच्या बातमीकडं. पलूस तालुक्यातील भिलवडी इथं एका चौदा वर्षीय मुलीचा मृतदेह आढळून आलाय. एकतर्फी प्रेमातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. अनुजा शिंदे राहणार भिलवडी असं या मुलीचं नाव असून एकतर्फी प्रेमातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. तर या घटनेच्या निषेधार्थ उद्या भिलवडी बंदची हाक देण्यात आली आहे. पलूस तालुक्यातील भिलवडीमध्ये एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह आज सकाळी आढळून आला. चौदा वर्षीय मुलीचा हा मृतदेह असून अनुजा शिंदे असं या मुलीचं नाव आहे. ती भिलवडी येथील विद्यालयामध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकते. आज सकाळी शाळेच्या शेजारी असणाऱ्या रस्त्याच्या कडेला तिचा मृतदेह सापडला. यामुळं गावात एकच खळबळ उडाली. यानंतर घटनास्थळी पोलिसांनी पोहोचून पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये पाठवला. मात्र हा खून आहे की आत्महत्या याबाबत पोलिसांकडून अद्याप दुजोरा मिळू शकला नाही. तर एकतर्फी प्रेमातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
भिलवडीला जो गुन्हा घडलेला आहे त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सगळ्यांनाच माहिती देतो, कारण सगळेच आता अनायासे सगळे उपलब्ध आहेत. भिलवडीमध्ये एक आज अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक लहान बालिका, तेरा वर्षाची मुलगी, तिची डेड बॉडी, मृतदेह हा भिलवडी हायस्कूलच्या बाहेर पन्नास साठ मीटरवरती सकाळी नऊ वाजता माहिती मिळाली तिथं पडलेली आहे म्हणून. त्या डेड बॉडीच्या अनुषंगानं आपले अधिकारी तातडीने त्या ठिकाणी गेले, तपासणी केली आणि तिथला स्पॉट पंचनामा, इन्क्वेस्ट पंचनामा केल्यानंतर पोस्टमार्टमसाठी, शवविच्छेदनासाठी ती बॉडी आता मिरज वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी आणलेली आहे. या अकस्मात मृत्यूच्या अनुषंगानं हा एकंदरीत अनैसर्गिक मृत्यू वाटतोय प्रथमदर्शी, परंतु या बाबतीत नेमकं मृत्यूचं कारण काय हे शवविच्छेदनानंतर आपल्याला समोर येईल. परंतु या बाबतीमध्ये जर कुणी असा गुन्हा केला असेल, तसं काही आपल्याला शास्त्रीय पुरावा किंवा घटनास्थळावरचे पुरावे या अनुषंगानं आपण अधिकाधिक तातडीने तपास करतोय. मी सगळे टीम त्या ठिकाणी रवाना केलेले आहेत, तीन डी वाय एस पी आणि आजूबाजूच्या सर्व पोलिसांचे पी आय आणि पोलीस पथकं त्या ठिकाणी सध्या कार्यरत आहेत. या मुलीला मुलीच्या घरी चौकशी करण्यात आलेली आहे, हायस्कूलमध्ये चौकशी करण्यात आलेली आहे आणि आत्तापर्यंत तरी असं इथपर्यंत निश्चितपणे म्हणता येईल की हा मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू नाही आहे, हा अनैसर्गिक मृत्यू आहे. मृत्यूच्या कारणाच्या अनुषंगानं आणि इतर कुठल्याही गुन्ह्याच्या अनुषंगानं आता वैद्यकीय अहवाल थोड्याच वेळात मिळणार आहे आपल्याला, कारण मुद्दामहून आपण वैद्यकीय महाविद्यालय मिरज या ठिकाणी पोस्टमार्टम केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की न्यायवैद्यकीय विभाग हा वैद्यकीय महाविद्यालयामध्ये असतो, ज्या ठिकाणी फॉरेन्सिक मेडिसिनचे एक्सपर्ट डॉक्टर्स तिथं असतात, जे एम डी फॉरेन्सिक मेडिसिन झालेले आहेत. अशा डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या त्यांच्याकडून हा शवविच्छेदन संपूर्ण केलं जाते. आता ती प्रक्रिया तिथं सुरू आहे, परंतु मला सगळ्यांना एक आणखी आवाहन करायचे की या अनुषंगानं कुठलीही अफवा पसरवू नये. अफवा पसरवणारे कोण लोक असतील तर त्यांच्यावरती आपण माध्यमाच्या मार्फत त्यांना अंकुश ठेवावा की अशा प्रकारे चुकीच्या बातम्या किंवा अफवा पसरवू नयेत. पोलीस दल अत्यंत चोखपणे भूमिका बजावते.
तर या घटनेच्या निषेधार्थ उद्या भिलवडी बंदचं आवाहन करण्यात आलंय.